वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी बुधवारी आपले उमेदवार जाहीर केले. त्यानंतर आज संजय राऊतांना याबाबत विचारलं गेलं तेव्हा त्यांनी आमची अजूनही प्रकाश आंबेडकरांशी चर्चा सुरू आहे अशी प्रतिक्रिया दिली. यावरच आता प्रकाश आंबेडकरांनी ट्विट करून राऊत खोटं बोलत असल्याचा आरोप केलाय आणि जोरदार हल्ला चढवलाय.
वंचित बहुजन आघाड़ी को लेके आखिरी मोमेंट तक आप बोल रहे थे कि हमारी बातचीत हो रही है, लेकिन कल उन्होंने अपनी
करेंगे ना, क्यों नहीं करेंगे? हाँ, करते हैं. चुनाव है, इलेक्शन है. अब 9 लोगों का एक लिस्ट उसने जारी किया है. इलेक्शन 5 स्टेप पर है ना, बहुत टाइम है, बातचीत जारी रहती है. हा, आपलं काय म्हणणं आहे?
तुम्हाला अजूनही विश्वास आहे का की वंचित बहुजन आघाडी उर्वरित जागांसाठी आपल्याबरोबर बोलणी करेल किंवा?
उर्वरित जागांसाठी नाही, या देशामध्ये असलेलं दळभद्री हुकुमशाही, शोषण जे चाललंय सरकारकडून, भ्रष्टाचार, संविधानाची हत्या, याच्या रक्षणासाठी आम्ही जी एक लढाई करतोय त्यात बाळासाहेब आंबेडकरांशिवाय ती लढाई पूर्ण होऊ शकत नाही. संविधानाचं रक्षण करणं ही फक्त आमची जबाबदारी नाही, सगळ्यात जास्त जबाबदारी आंबेडकरांची आहे, कारण त्यांनीच हे संविधान देशाला दिलं आहे. आणि मी पूर्ण खात्रीनं सांगू शकतो की भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत होईल अशा प्रकारचं कोणतंही पाऊल माननीय बाळासाहेब आंबेडकर उचलणार नाही. डायरेक्ट और इनडायरेक्ट बीजेपी को मदद होगी इस प्रकार का कोई भी काम या स्टेप आंबेडकर साहब नहीं उठाएंगे, क्योंकि वो भी इस लड़ाई में हमारे साथ है. राजनीति तो होती है, चुनाव आते जाते हैं. अगर देश नहीं रहा, संविधान नहीं रहा तो क्या चुनाव लड़ेंगे? आज परिस्थिति यही है. इसलिए आंबेडकर जी हो, हम सब हो, हमारे विचार एक है, पक्का है. बोला.
prakash ambedkar आणि आमचे विचार एकच आहेत, आमची त्यांच्याशी चर्चा चालू आहे असे राऊत म्हणालेत. पण आंबेडकरांनी 6 मार्चच्या बैठकीचा उल्लेख करत राऊतांवर टीका केली आहे. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या ट्विटमध्ये संजय राऊत पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करत असल्याचा आरोप केलाय. विचार एक असतील तर आम्हाला बैठकीला का बोलवलं नाही? फोर सीझन्स मधल्या बैठकीत का आमच्या प्रतिनिधींना आमंत्रित केलं गेलं नाही? आजच्या बैठकीला आम्हाला का बोलवलं गेलं नाही? असे सवाल प्रकाश आंबेडकरांनी केलेत. सिल्वर ओकच्या बैठकीत तुम्ही काय भूमिका घेतली हे आम्हाला ठाऊक आहे असंही ते म्हणालेत.
तुम्ही माझ्या विरोधात अकोल्यात उमेदवार देण्याची भूमिका मांडली होती, हे खरं नाही का? तुम्ही एकीकडे युती करण्यास उत्सुक आहात असं सांगताय आणि दुसरीकडे आम्हाला पाडण्याचं नियोजन करताय, अशी टीका प्रकाश आंबेडकरांनी आपल्या ट्विटमध्ये केली आहे. आता यावर संजय राऊत नेमकं काय म्हणतात आणि महाविकास आघाडीमधून यावर काय प्रतिक्रिया येते हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. पण यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.